नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत PMS म्हणजे काय, त्याची काय कारणं आहेत, कोणती लक्षणं स्त्रियांच्या किंवा मुलींच्या शरीरावर PMS मुळे दिसून येतात आणि त्याचे होमिओपॅथिक पद्धतीने कसे उपचार करता येतील. तर PMS म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम, यामध्येच याचा अर्थ दडलेला आहे. प्री म्हणजे आधी, मेन्स्ट्रुअल म्हणजे तुमची पाळी किंवा पिरियड्स येण्याआधी आणि सिंड्रोम म्हणजे ग्रुप ऑफ सिम्पटम्स. तर अशी काही शारीरिक आणि मानसिक भावनिक लक्षणं जी स्त्रीला तिची पाळी येण्यापूर्वी जाणवतात. मग PMS ची लक्षणं ही एखाद्या स्त्रीची पाळी येऊन गेल्यानंतर तिच्यामध्ये साधारण 12 ते 14व्या दिवसापर्यंत ओव्ह्युलेशन होत असतं आणि ते ओव्ह्युलेशन झाल्यानंतर पुढची मासिक पाळी येईपर्यंत मधला जो काळ असतो त्यामध्ये PMS ची लक्षणं ही त्या स्त्रीमध्ये किंवा मुलीमध्ये जाणवू शकतात. जसं की पाळी येण्यापूर्वीचे जे 10-12 दिवस असतात त्यामध्ये PMS ची लक्षणं अधिक तीव्रतेने जाणवतात. जवळपास आजकाल 80% महिलांमध्ये किंवा मुलींमध्ये PMS ची लक्षणं जाणवून येतात, परंतु त्यातील 20% महिलांना या लक्षणांमुळे त्रास होतो. ती लक्षणं अधिक तीव्र स्वरूपाची असल्यामुळे त्या मुलींचं किंवा स्त्रियांचं हे रुटीन आहे किंवा शेड्युल्ड आहे ते डिस्टर्ब होतं आणि मग अशा स्त्रियांना किंवा मुलींना ट्रीटमेंटची गरज असते. अदरवाईज पाळी येऊन गेल्यानंतर ही लक्षणं आपोआप कमी होतात. तर आपण आता बघणार आहोत PMS ची कारणं काय काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, स्त्रीच्या मासिक पाळीच्या दरम्यान हार्मोन्सचं जे फ्लक्च्युएशन होतं, चढउतार होतो, त्यामुळे PMS ची लक्षणं जाणवू शकतात. जसं की स्त्रीच्या शरीरामध्ये पाळी येण्यापूर्वी इस्ट्रोजनचं प्रमाण अधिक प्रमाणात वाढलं जातं, प्रोजेस्ट्रॉन नावाचं हार्मोन कमी होतं, सिरोटोनिन नावाचं हार्मोन सुद्धा कमी होतं आणि काही स्त्रियांमध्ये जर व्हिटॅमिन B6, ज्याला पायरिडॉक्सिन असं आपण म्हणतो, त्याची डेफिशियन्सी किंवा कमतरता असेल तरी सुद्धा अशा स्त्रियांना प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमचा त्रास अधिक प्रमाणात होऊ शकतो. व्हिटॅमिन B6 हे इस्ट्रोजनचं जे प्रमाण आहे ते कमी करत असतं, पण जर त्याची कमतरता एखाद्या स्त्रीमध्ये असेल तर आपोआप अशा स्त्रीमध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण वाढतं आणि मग प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमची लक्षणंही दिसायला लागतात. त्याचबरोबर ल्युटियल फेजमध्ये कार्बोहायड्रेट इंटॉलरन्स झाल्यामुळे सुद्धा प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमची लक्षणं दिसून येतात. आणखीन एक घटक म्हणजे व्हॅसोप्रेसिन नावाचा जो घटक असतो तो त्या स्त्रीच्या किंवा मुलीच्या शरीरामध्ये वाढल्यानंतर किडनीची कार्यक्षमता बिघडते, शरीरामध्ये वॉटर रिटेन्शन व्हायला लागतं, फ्लुइड रिटेन्शन व्हायला लागतं, एक प्रकारची सूज अंगावर दिसते, इडिमा दिसतो. अशी काही कारणं आहेत ज्याच्यामुळे प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमची लक्षणं त्या स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये दिसून येतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेनेटिक. जर तुमच्या आईमध्ये ही लक्षणं दिसून येत असतील तर तुम्हाला सुद्धा ती जास्ती प्रमाणात दिसून येण्याची शक्यता असते. हेरिडेटरी असेल तर ती तुमच्याकडे येण्याची शक्यता असते.
लॅक ऑफ फिजिकल एक्झरसाइज, जर तुमच्यामध्ये व्यायामाचा अभाव असेल तरी सुद्धा PMSची लक्षणं तुम्हाला तीव्रतेने जाणवू शकतात. त्यामुळे तुमची लाईफस्टाईल ही फिजिकली ॲक्टिव्ह तुम्ही राहिलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. त्यानंतर ही लक्षणं आपोआप कमी होतात. दुसरं म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन, प्राणायाम करू शकता. अतिप्रमाणामध्ये जर तुम्ही कॉफी, चहा, काही स्त्रियांमध्ये अल्कोहोल, टोबॅको किंवा स्मोकिंगचं जर प्रमाण असेल तर अशा स्त्रिया ह्या जास्ती प्रोन ठरतात. PMSची लक्षणं त्यांच्यामध्ये जास्ती प्रमाणात दिसून येतात या गोष्टींमुळे. त्यामुळे या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर ज्या स्त्रियांमध्ये अतिप्रमाणात साखर किंवा मीठ खाल्लं जातं त्यांच्यामध्ये सुद्धा शरीरामध्ये आतमध्ये पाणी साठायला सुरुवात होते, ज्याला आपण वॉटर रिटेन्शन म्हणतो, आणि शरीरावरती एक प्रकारची सूज येते, वजन वाढल्यासारखं वाटतं. त्यामुळे मिठाचं आणि साखरेचं प्रमाण सुद्धा आपल्याला PMSच्या लक्षणं जाणवणाऱ्या स्त्रियांनी कमी करायचं आहे खाण्यामध्ये. त्यानंतर ज्यावेळेला डोमेस्टिक होम व्हायलन्स होतो, स्त्रीला कुठच्याही शारीरिक किंवा मानसिक अत्याचार हा कुटुंबाकडून केला जातो, त्यावेळेला सुद्धा PMSची लक्षणं तीव्रतेने जाणवू शकतात. किंवा कुठलाही मेंटल आणि फिजिकल ट्रॉमा जर स्त्रीमध्ये असेल, तिला बसला असेल तरी सुद्धा प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमची लक्षणं अधिक तीव्रतेने तिच्यामध्ये जाणवतात. तर ही काही बेसिक कारणं झाली जी PMS साठी महत्वाची आहेत. त्यानंतर आता आपण बघणार आहोत कुठची लक्षणं स्त्रीच्या शरीरामध्ये प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममध्ये दिसून येतात. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण शारीरिक लक्षणं बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्समुळे एक प्रकारचा ब्लॉटेडनेस, फुलनेस जो ॲबडॉमेनमध्ये आहे, पोटामध्ये आहे, तो स्त्रियांना जाणवतो. पोट गच्च-गच्च जाणवतं, गॅसेस झाल्यासारखं वाटतं, पोट व्यवस्थित साफ होत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची तक्रार. त्यानंतर शरीरामध्ये पाणी साठायला सुरुवात होतं, फ्लुइड रिटेन्शन होतं, त्यामुळे पायावर सूज येणं, शरीर जड झाल्यासारखं वाटणं, वजन वाढल्यासारखं वाटणं, हे लक्षणं सुद्धा स्त्रियांमध्ये दिसून येतात. कुठच्याही प्रकारचा दुखावा कुठेही स्त्रीला जाणवू शकतो, जसं की कंबरदुखी असेल, पायाचे गोळे दुखणे, तळवे दुखणे, ओटीपोट दुखणे, डोके दुखणे, असा कुठचाही दुखावा पाळी येण्यापूर्वी या स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे जाणवू शकतो. त्याचबरोबर काही स्त्रियांना पाळीपूर्वी उलटी, मळमळ, जुलाब अशी लक्षणं सुद्धा दिसून येतात. मसल स्टिफनेस म्हणजे स्नायू आखडणे, सांधे दुखणे अशा सुद्धा तक्रारी दिसून येतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेस्ट टेंडरनेस, छाती जड होणे, छातीमध्ये दुखावा राहणे, धक्का लागला तरी त्याच्यामध्ये वेदना होणे, असा एवढा सेन्सिटिव्हनेस किंवा सोर टेंडरनेस ब्रेस्टमध्ये पेन ही पाळीपूर्वी अशा स्त्रियांमध्ये दिसून येते. नंतर काही स्त्रियांना जे काही त्रास असतात ते त्रास पाळीपूर्वी ट्रिगर होतात, वाढतात. म्हणजे अस्थमा असणाऱ्या स्त्रियांचा अस्थमा वाढू शकतो, मायग्रेन वाढू शकतो, पिंपल्स येण्याचं प्रमाण हे पाळीपूर्वी जास्त प्रमाणात होऊ शकतं. त्यानंतर सांधेदुखी वाढू शकते. तर अशी काही लक्षणं पाळीपूर्वी वाढण्याची शक्यता जास्ती असते प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममध्ये. ही झाली काही शारीरिक लक्षणं. आता मानसिक भावनिक पातळीवर स्त्रीमध्ये काय बदल पाहायला मिळतात? अँक्झायटी असते, डिप्रेशन येतं, कन्फ्युजन येतं, उदास वाटायला लागते, एक प्रकारची उदासीनता असते, लिथार्जी येते, कुठलंही काम करण्याची इच्छा राहत नाही, मानसिक शारीरिक थकवा सतत जाणवत असतो. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे रडायला येतं, छोट्या छोट्या गोष्टींवर रडायला येतं, मूड स्विंग्स होतात, चिडचिडेपणा होतो. पाळी येण्यापूर्वी सतत एक प्रकारची चिडचिड मुलांवर केली जाते, स्वतःवर होते आणि मग वस्तूंची आदळआपट सुरू होते. इतक्या प्रमाणात सुद्धा चिडचिड होऊ शकते. तर असे काही शारीरिक आणि मानसिक भावनिक पातळीवर आपल्याला बदल दिसून येतात प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम पूर्वी. आता आपण बघणार आहोत होमिओपॅथिक शास्त्रामध्ये याच्यावर कशा पद्धतीने उपचार करता येतील, त्यासाठी कुठली औषधं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं औषध म्हणजे नॅट्रमूर. नॅट्रमूर हे अशा स्त्रियांना दिले जातं ज्यांच्यामध्ये पाळीपूर्वी सॅडनेस असतो, दुःख असतं, सतत रडण्याची आतून एक दुःख झाल्यामुळे त्यांना रडायला येतं. जास्ती करून त्या एकट्या असताना रडतात. कन्सोलेशनने त्यांना ॲग्रेवेट होतं, म्हणजे कुणीही त्यांची समजूत काढली तर त्यांना जास्ती राग येतो. अशा स्त्रियांमध्ये मीठ खाण्याचं प्रमाण जास्ती असतं आणि पाळीपूर्वी येणारा सॅडनेस किंवा पिंपल्स, ॲक्नीज हे नॅट्रमूरच्या पेशंटमध्ये अधिक आपल्याला पाहायला मिळतं. अशा कंडिशनमध्ये तुम्ही नॅट्रमूर हे औषध देऊ शकता. दुसरं महत्त्वाचं औषध म्हणजे नक्सवोमिका. नक्सवोमिका हे पाळीपूर्वी स्त्रियांना जर बद्धकोष्ठता असेल, कॉन्स्टिपेशन असेल किंवा झोपेच्या काही तक्रारी असतील, अधिक प्रमाणात झोप येत असतील किंवा कमी प्रमाणात झोप येत असेल, झोप लागत नसेल, तर अशा तक्रारीसाठी सुद्धा नक्सवोमिका हे मेडिसिन दिलं जातं. त्याचबरोबर एक प्रकारचा सतत चिडचिडेपणा, रागराग करणे हे लक्षण पाळीपूर्वी अशा स्त्रियांमध्ये दिसून येतं. तिसरं महत्त्वाचं औषध म्हणजे पल्सेटिला. तर पल्सेटिला ही स्त्री होमिओपॅथीमध्ये तिचं वर्णन सुंदर दिसणारी स्त्री असं केलेलं आहे. भावनिक स्त्री जिला खूप पटकन रडायला येतं, तिला सिंपतीची गरज असते आणि बिफोर मेन्सेस पाळीपूर्वी त्यांच्यामध्ये कंबरदुखी, डोकेदुखी, हॉट फ्लशेस अशी लक्षणं पाहायला मिळतात आणि त्यावेळेस तुम्ही पल्सेटिला हे औषध देऊ शकता. त्यानंतर कॅल्केरिया कार्ब. कॅल्केरिया कार्ब हे औषध पाळीपूर्वी असणारा breast tenderness, soreness, anxiety, tearfulness आणि जॉईंट पेन्स या कंडिशनमध्ये तुम्ही कॅल्केरिया कार्ब हे औषध देऊ शकता. त्याच्यानंतर जे महत्त्वाचं औषध आहे ते इग्नेशिया. तर इग्नेशिया पेशंटला पाळीपूर्वी मूड स्विंग्स पाहायला मिळतात. कधी ती स्त्री हसत असते, थोड्या वेळाने ती रडू शकते. हिस्टेरिकल टेंडन्सी अशा स्त्रियांमध्ये असते. तर मूड स्विंगसाठी इग्नेशिया सॅडनेससाठी, मेन्सेस पूर्वी येणारा सॅडनेस आणि मूड स्विंग्स यासाठी इग्नेशिया हे उत्तम औषध आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं औषध जे नेहमी पाहतो ते म्हणजे सिपिया. तर सेपिया हे औषध प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोमसाठी अतिशय उत्तम आहे. पाळीपूर्वी जाणवणारा जो इंडिफरन्स असतो, ॲपथी असते, कुठचंही काम करण्याची इच्छा नसते, कोणाला बोलण्याची इच्छा नसते, सतत एक प्रकारची चिडचिड त्या स्त्रियांमध्ये होत असते. आणि बऱ्याच वेळा मी असं पाहिलंय की सेपियाच्या पेशंटच्या तोंडात नेहमी एक वाक्य असतं की सगळ्या गोष्टींचा मॅडम कंटाळा आलाय, आता हे सगळं सोडून कुठेतरी निघून जावं असं वाटतंय. हे ज्यावेळेला आपल्याला एखाद्या लेडीजमध्ये लक्षण पाहायला मिळतं किंवा ती सगळ्या गोष्टींना कंटाळलेली असते आणि चिडचिडेपणा तिच्यात वाढलेला असतो, हार्मोनल इम्बॅलन्स असतो, अशा कंडिशनमध्ये आपण सेपिया हे औषध देऊ शकतो. तर ही काही होमिओपॅथिक औषधं होती जी प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमसाठी आपल्याला निश्चितपणे देता येतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरात जाणवणारा दुखावा, सगळ्या ठिकाणी जो दुखावा जाणवतो तो कमी होतो, मूडमध्ये चांगले चेंजेस होतात, मूड इलिव्हेट व्हायला मदत होते आणि कुठचेही दुष्परिणाम त्याचे दिसत नाहीत. तर औषधाचा डोस आणि फ्रिक्वेन्सी ही त्या पेशंटच्या लक्षणांच्या इंटेन्सिटीवर अवलंबून असते किंवा कालावधीवर अवलंबून असते. तर अशा काही तक्रारी तुम्हाला असतील तर निश्चितपणे जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानेच औषधं घ्या, ही माझी विनंती आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतर गरजूंसोबत ही माहिती शेअर करा. आणि या तक्रारींसंदर्भात तुम्हाला जर माझी अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारू शकता किंवा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.